नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत बटाटा आणि मेथीची मिक्स भाजी. त्याला आलू मेथी पण म्हणतात. तर चला तर मग करूया आपण. तर ही भाजी ना खूप छान होते. दररोज दररोज त्याच त्याच भाज्या खायचा कंटाळा येतो, मग वेगळं काहीतरी मिक्स करून केली तर ती टेस्ट पण वेगळी येते आणि आपल्याला खायला पण छान वाटतं. तर मग त्यासाठी मी काय केलेलं आहे, मेथीची जोडी स्वच्छ निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि ती नितळत चाळणीत ठेवलेली आहे. आणि इकडं ना बटाट्याच्या फोडी पण कट करून घेऊन त्या पाण्यात टाकून ठेवलेल्या आहेत. आणि इथं तेल गरम करायला घेतलं आहे. तेल गरम झाले की जिरे टाकले, जिरे चांगले आपले फुलले की कांदा टाकला. एक मोठा कांदा असा कट करून घेतला होता बारीक, तो कांदा टाकलेला आहे या तेलात. गॅस आपला फुलच ठेवलेला आहे, म्हणजे कांदा लवकर मऊ व्हावा म्हणून. आणि कांदा तेलात चांगला परतत एक मिनिटभर. आणि नंतर त्याच्यात आपण अद्रक लसूणची पेस्ट घेतली, एक चमच्याभर ती अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. ती पण चांगली तेलात हे करते, परतते. आणि कांदा ना आपला लवकर मऊ व्हावा म्हणून मी मीठ टाकते. तर मी आता ना भाजीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढं सगळं मीठ एकदमच टाकलेलं आहे, कारण नंतर टाकण्यापेक्षा आत्ताच जर आपण कांद्याबरोबर मीठ टाकलं तर कांदा पण लवकर मऊ होईल आणि बटाटा पण आपलं त्या तेला मिठातच शिजून निघेल छान असं. तर आता आपला कांदा मऊ झाला आहे, आपण एक टोमॅटो कट करून टाकूया. टोमॅटो टाकल्यास पण एक मिनिट मिनिटभर त्याला तेलात चांगलं परतून घेऊयात. आणि तेलात चांगला आपला टोमॅटो मऊ झाला की नंतर त्यात हळद टाकूयात. तर हळद टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, काहीतरी प्रॉब्लेम झाला, तो शूट झाला नाही. तर मग मी नंतर हळद टाकली आणि हलवलं. तर आता हळद टाकल्यानंतर एक तीस सेकंद चांगलं परतिलं त्याला. आणि नंतर याच्यातनं आपण आपलं जे बटाट्याच्या फोडी कट करून पाण्यात ठेवल्यात ना, त्या नितळून घेतल्या आणि त्या फोडी फोडी आपण याच्यात टाक टाकूयात. आणि आता फोडी टाकल्यानंतर बटाट्याचे चांगलं बटाटं मिक्स करून घ्यायचं ह्या तेलात, हळदीत, मिठात. आणि ते चांगलं मिक्स केलं का नाही की आता गॅस ह्या स्टेजला आता गॅस ना बारीक करायचा. आणि गॅस बारीक करून झाकण टाकून बारीक गॅसवर आपलं बटाटं तेलात आणि मिठात शिजून द्यायचं चांगलं तेला मिठात. आता बटाट्याच्या फोडी लहान मोठ्या किती के कशा केल्या तुम्ही त्याच्यावर त्याचं शिजण्याचं वेळेचं प्रमाण राहील. तर मी एवढ्या साईजच्या फोडी केल्या तर मला बरोबर पंधरा मिनटं लागली फोडी शिजण्यासाठी. तर मी एकदा मध्ये एकदा झाकण काढून पाहिलं होतं. आता झाकण टाकलं आहे, आता आपलं बटाटं शिजत आहे तोपर्यंत आपण आपली जी नितळत ठेवलेली मेथी होती का ती मेथी आपण तोपर्यंत कट करून घेऊयात. तर मेथीची अशी बारीक कट करून घेऊया आपण थोडी थोडी डिशमध्ये घेऊन, आणि पूर्ण पाणी नितळून द्यायचं आणि नंतर कट करायची. आणि मेथी कट करून झाली आपली. आणि एक व ते आपण दुसरे जे काही साहित्य घेतले का ते पण दाखवते, मसाले जे टाकायला घेतले ती. तर मी इथे गरम मसाला घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे आणि धने जिरे पावडर घेतलेली आहे आणि कोथिंबीर थोडी कट करून घेतलेली आहे. तर मी धने जिरे पूड आणि लाल तिखट एवढं सर्व टाकणार आहे, पण मी जी गरम मसाला घेतला आहे का यातला मी फक्त थोडा टाकणार आहे, घेतला आहे तेवढा पण मी थोडाच टाकणार आहे. तर आप मी ना एक सात आठ मिनटांनी डिश काढून पाहिली तर बटाटा शिजलं नव्हतं. एकदा त्याला मी हलवून घेतलं खाली चिटकुनी बटाटा म्हणून, आणि एक बटाट्याची फोड अशी मॅश करून पाहिली तर ती मॅश झाली नाही, कच्चंच वाटलं मला बटाटा, म्हणून मी आणखीन एक पन्नास टक्के असं शिजल्याने वाटलं मला, पण नव्हतं शिजलेलं ते. तर दाबलं तर खूप प्रेस करावं लागायला त्याला, म्हणून मी आणखीन झाकण टाकून आणखीन सात आठ मिनटं त्याला बारीक गॅसवर ठेवलं. म्हणजे बरोबर पंधरा मिनटं लागले मला आपलं बटाटं शिजण्यासाठी. आता मी दाखवते तुम्हाला, एक पंधरा मिनटं बरोबर झाली सुरुवातीपासून, आणि मगाशी दाखवलं त्या त्यानंतर सात मिनटांनी दाखवलं तुम्हाला. तर आपलं बटाटं थोडं खाली चिटकलं, शिजले आपलं बटाटं. मी आता त्याला अगोदर मस्त असं त्याला हलवून घेते, खाली चिटकलेलं ते काढते. नंतर एक एक फोड तुम्हाला मॅश करून दाखवते, ते मऊ झालं आहे बटाटं, लगेच ओळखते येते, शिजले आपलं बटाटं चांगलं. आता ना या याच्यातनं आपण लाल तिखट टाकून घेऊयात. तर बटाटा चांगलं शिजले. आता आपल्याला तिखट किती हवी भाजी त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर मी एक छोट्या चमच्याने एक दोन अडीच चमचे तिखट टाकलेलं आहे एक अंदाजेच, एवढं तिखट बास होते भाजीला. आता तिखट टाकले चांगलं मिक्स करून घेऊ. आणि या स्टेजला आता आपण याच्यात आपण जी मेथी कट करून घेतली का ती मेथी टाकूयात. तर मेथी सुरुवातीला भरपूर दिसते टाकल्यानंतर, परंतु त्याला जशी वाफ भेटेल तशी ती कमी होते शिजून नंतर. तर मग आपण त्या मेथी टाकूया आणि त्याला व्यवस्थित हलवून घेऊया. तर कढई जरा छोटी वाटली त्याच्यात हलवायला हलविताना जरा ही झाला त्रास झाला, म्हणून मी पकडीच्या साह्याने त्याला हळूहळू हलविलं. म्हणजे ती आपली मेथी ना ती बाहेर कमी होस तर त्याला थोडं हळूहळू हलवावं लागलं मला, का तर बाहेर पडायला लागली मेथी नंतर, म्हणून मी कढई मोठी घ्यायला हवी होती. तर मी त्याला चांगलं मिक्स करून घेते आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर दाखवते आता तुम्हाला. तर जरा मेथी आपली कमी झाली आता. मग आता ह्याला मी चांगलं हलवून घेतले एक आणखीन एक दोनदा, म्हणजे आपली मेथी सर्व बाजूने चांगली शिजावी. आता काय आपल्याला झाकण टाकायचं नाही, आपलं बटाटं चांगलं शिजले. आता मेथी काय अशीच वाफेवरच होऊन निघते आपली न झाकण टाकताच. तर आपण त्याला बारीक कट पण केलेला आहे. आणि आता याच्यातनं आपण धने जिरे पूड जी घेतलेली आहे ना आपण ती धने जिरे पूड टाकूयात आपण याच्यात, आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकूयात. कोथिंबीर टाकण्याची काही आवश्यकता नव्हती, पण तरी पण मी थोडीशी टाकली. आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि गरम मसाला आपण शेवटला टाकणार आहोत एकदम. तर मी आता ना त्याला चांगलं मिक्स करून घेतलं.
थोडीशी कोथिंबीर टाकली. आणि आता ना मी गॅस बंद करते. आणि आता ही मी गरम मसाला घेतला एवढा, परंतु एवढा नाही टाकणार मी, फक्त थोडासा एक अर्धा चमचाच टाकला मी. ते घेताना माझ्याकडून जास्त घेण्यात आला, पण नंतर मी पाहिलं भाजी थोडीच करायची म्हणून मी नंतर ते तसंच ठेवलं आणि थोडासाच टाकला गरम मसाला. आणि आता चांगली मिक्स करून घेतली भाजी. गॅस बंद केला आहे आपला. आणि आपण मेथीची भाजी कट करून घेतली. मेथीची भाजी कट केली का नाही ती कडवट लागते. आपण अशी सुकी भाजी करताना कधीच मेथीची भाजी कट करीत नाहोत. आणि आता मी कट केली, मग आपली मेथीची ही भाजी कडवट लागू नये म्हणून एक चमचा तूप टाकायचं याच्यात. आपला गॅस बंदच आहे, बंद गॅस वरच आपण टाकलं आहे, गरमीनं ते तूप वितळतं आहे. आणि यात तूप टाक, तुम्ही खरंच तुम्ही ट्राय करून पहा. मी एकदा असं तूप न टाकता केली तर मला कडवट लागली ती भाजी, आणि तूप टाकून केली नंतर नाही कडवट लागली. सेम प्रोसेस अशीच केली, फक्त तूप टाकलं नव्हतं तर ती कडवट लागली. तुम्ही तूप टाकून पहा, अजिबात कडवट लागणार नाही, तुपाने कडवटपणा कमी होतो त्याचा. तर मग कशी वाटली भाजी ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.